नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, अं, मी संजय शिरसाट. आपण पंजाबला आहे. आपला माल मोकळा असा चरतोय, जेणेकरून बघा फ्रेश अशा शेळ्या आहेत. जेणेकरून मित्रांनो बघा टॉपचे असे बच्चे आहेत आणि टॉपचे ब्रीडर आहेत मित्रांनो, फुल साईजमध्ये आणि प्रत्येक कलरमध्ये अवेलेबल आहे मित्रांनो. जेणेकरून व्हिडिओ काढण्याचं रिझन असं आहे की तुम्हाला तुमच्याही भागात अं, त्या सेट झाल्या पाहिजे अशा शेळ्या आहेत आपल्या, फ्रेश आहेत. कुठल्याही शेळी कुठली आजार नाही, शेंबूड नाही किंवा सर्दी नाही किंवा ताप नाही. हे बघा वरती चढून चढून असे असे चारा खातात. आज मोकळा सोडलेले आहेत. हे बघा मित्रांनो, इकडं असं पंजाबला तर हे गवतासारखा गांजा उगतंय, गवतासारखा, अक्षरशः गवतासारखं गांजा उगतंय बघा मित्रांनो. हे अक्षरशः तुम्ही हसतात पण हे रिअल मध्ये हा याला बकऱ्या खातात, इकडे कुणी याला विचारत सुद्धा नाहीये मित्रांनो. छान असा आपला माल करतोय, टॉपचा असा माल आहे मित्रांनो. हे बघा ब्रीडर शेळ्या पाठी करड छान असे मित्रांनो. तुम्हाला दाखवण्याचं रिझन हे असे की बघा फ्रेश असे मोकळे आपण चारत असतो. आपला माणूस शेळ्यांमागे येतो. हा तिसऱ्या चौथ्या पाचव्या हे त्याचे आहेत, पहिल्या रूपाठी आहेत, झेड ब्लॅकचे बच्चे आहेत आणि प्रत्येक कलर कलरमध्ये. आता बघा ही बघा टॉपची शेळी एकदम तुफान आहे. हे बघा हाईट हिची माझ्यापेक्षाही जास्त आहे मित्रांनो. हे बघा टॉपची शेळी बघा मित्रांनो. हा हिच्या खाली तीन पाठी आहेत मित्रांनो. हिची हाईट बघा, मी कुठे आणि ही शेळी कुठे आहे हे बघा. आणि फुल साईज मध्ये शेळी मित्रांनो. अशा आपल्याकडे तीन ते चार अशा आहेत की कमीत कमी पावणे दोन लाखाच्या पुढे आहेत मित्रांनो. हे बघा शेळी, हे बघा हिच्या खाली तीन पाठी आहेत मित्रांनो, चाळीस प्लस हाईट मित्रांनो. छान अशा शेळ्या आहेत मित्रांनो. तर तुम्हाला ज्या कोणाला मित्रांना पाहिजे तर आपल्याला इन्क्वायरी करू शकता, कॉल करू शकता. छान असा माल आहे तुम्हाला. बघा पूर्ण असं जंगलामध्ये रानामध्ये चरताना मी दाखवतो, जेणेकरून आपण मोकळाही सोडत असतो आणि फार्मवर पण माल त्यांना चारा देत असतो. तर मित्रांनो छान अशा पद्धतीत फ्रेश माल आहे, एकदम टॉप क्वालिटीचा माल आहे मित्रांनो. आणि अजून माल आपला उभा आहे तिकडे. ज्या कोणा मित्रांना पाहिजे तर शिरसाट गोट फार्मशी कॉल करू शकता. धन्यवाद.